भिवंडी ग्रामीण विधानसभा तीन वेळा निवडून आलेले हॅट्रिक आमदार शांताराम मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबीर प्रथमच पडघा परिसरामध्ये मोफत कॅन्सर आणि किडनीचे आजार तपासणी व उपचार तसेच डॉक्टरांचा सल्ला, संपूर्ण आरोग्य तपासणी, मोफत रक्त तपासणी, मोफत औषधे, मोफत चष्मे वाटप पडघा डॉक्टर असोसिएशन आणि चिंतामणी हॉस्पिटल, माऊली सामाजिक सं विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत ग्रामपंचायत पडघा हॉलमध्ये शिबिर लावण्यात आले होते. या शिबिरात आमदार शांताराम मोरे यांचे सुपुत्र, युवा सेना तालुका प्रमुख भिवंडी ग्रामीण अजय शांताराम मोरे उपस्थित होते. या प्रसंगी जनसंपर्क कार्यालयात मान्यवरांच्या उपस्थितीत शांताराम मोरे यांना शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसाप्रसंगी शुभेच्छा देताना शिवसेना नेते प्रकाश पाटील, भिवंडी ग्रामीण सचिव व इंजिनियर ओम मुकादम, आगरी महोत्सव संस्थापक अध्यक्ष विशुभाऊ म्हात्रे, तालुका प्रमुख भिवंडी पूर्व इंद्रपाल तरे, तालुका प्रमुख भिवंडी पश्चिम श्रीधर खारीक, दीपक म्हात्रे, संतोष पाटील तसेच विविध राजकीय पदाधिकारी, उद्योगपती, समाजसेवक तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचे मनपूर्वक आभार शांताराम मोरे यांनी शेवटी मानले. शांताराम मोरे हे जमिनीवर राहून काम करणारे नेते आहेत. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि समाजाचे उत्तरोत्तर चांगली सेवा घडो.
आणि भिवंडी ग्रामीणचे हॅट्रिक आमदार आदरणीय माननीय शांतारामजी मोरे साहेब यांचा छप्पन्नावा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी अनेक शिवसैनिक, महिला, त्याचप्रमाणे आमची भिवंडी आगरी महोत्सवची संपूर्ण टीम आमदार साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो आणि महाराष्ट्रातील इतिहासामध्ये भिवंडी ग्रामीणमध्ये सर्वात जास्त निधी आणण्याचा मान आमच्या भिवंडी ग्रामीणला मिळाला, असंच कार्य त्यांच्या हातून यापुढे हो अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथमतः आपले सन्माननीय आमदार शांताराम मोरे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तालुक्याच्या वतीने त्यांना भरपूर भरपूर अशा शुभेच्छा देतो. मी नक्कीच सांगू इच्छितोय हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा, तसाच या भिवंडी तालुक्यातील सर्व लोकांसाठी असलेला हा मोरे साहेबांचा जिव्हाळा हा एक तिस चौथा ऋतू आहे. या जिव्हाळ्यामध्ये साहेबांना भरघोस मतांनी या जनतेने निवडून दिलेलं आहे, कारण त्यांची कामाची पद्धत आणि त्यांनी केलेली कामाची पद्धत सर्व या जनतेला माहिती आहे, म्हणून भरघोस मतांनी त्यांनी निवडून दिले. आमचे नेते प्रकाशजी पाटील साहेब यांचा खूप आशीर्वाद आहे, यांची मेहनत आहे. त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख देवानंदजी थले साहेब यांची सुद्धा त्यांच्यावर पाठीवर त्यांची शाबासकी आहे. अशा वेगवेगळ्या विचारांनी आणि आमचे पक्षाचे नेते जे या सर्व भगिनींचे बंधू आहेत, मुख्यमंत्री पहिलेचे आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाने आमचे आमदार साहेब पुन्हा हॅट्रिक मारलेले आहे. या हॅट्रिकच्या जोरावर यापुढे देखील ते निवडून येतील अशा शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून चांगले गोरगरिबांची कामं होत अशा शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
आज आपले लाडके आमदार शांतारामजी मोरे साहेब यांचा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्ताने आपण सर्वांनी आज त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्यात, त्यांचं अभिनंदन सुद्धा आपण सर्वांनी केलंय. खरं तर मोरे साहेब हे तिसऱ्यांदा या विधानसभा क्षेत्रामध्ये निवडून आले. ते निवडून येण्याचं कारण म्हणजे या राज्याचे आधीचे नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी या राज्यामध्ये केलेली कामं, शिंदे साहेबांनी या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या काही योजना आणल्या त्या आपण बघितल्या असतील. याआधी अनेक या राज्याचे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, परंतु जे एकनाथ शिंदे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये ज्या योजना आल्या त्या योजनांची अंमलबजावणी झाली. गरीबातल्या गरीबातल्या गरीब लोकांपर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी केलंय आणि त्या योजनांचा फायदा हा या विधानसभा क्षेत्रातील लाडके आपले आमदार शांतारामजी मोरे साहेब यांना झाला. आणि एकमेव कारण म्हणजे या विधानसभा क्षेत्रामध्ये आज आपण बघितलं असेल, या लोकसभा क्षेत्रामध्ये सहा विधानसभा क्षेत्र येतात आणि त्या विधानसभा क्षेत्रामध्ये संपूर्ण जिल्हा प्रमुख म्हणून आपले लाडके प्रकाशजी पाटील साहेब यांनी आधी केलेलं काम, त्या कामाच्या जोरावर आज आपण शांताराम मोरे साहेबांना तिसऱ्यांदा निवडून आणलं. आणि निवडून आणल्यानंतर जे मोरे साहेबांनी जी केलेली कामं असतील, वाडा असेल, आपला जो पूर्ण परिसर असेल भिवंडीचा ग्रामीण भाग, या भागामध्ये केलेली कामं, या कामाच्या जोरावर आपण तिसऱ्यांदा निवडून आलो. मी यापुढे जाऊन सांगेन, ज्या पद्धतीने विष्णू सावरा साहेब या विधानसभा क्षेत्रामध्ये सहा वेळा आमदार झाले होते, तसे शांताराम मोरे सुद्धा साहेब हे पुन्हा सहा वेळा या विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार व्हावे ही आमची सर्वांची इच्छा आहे आणि नक्की होतील सुद्धा. कारण आपण बघितलं असेल शांताराम मोरे साहेबांचं जे या भागामध्ये असलेलं काम, वाडा असेल किंवा अन्य भिवंडीचा ग्रामीण परिसर असेल, या प्रत्येक गावामध्ये काम झालं नसेल असा कुठलाही तुम्हाला गाव किंवा पाडा मिळणार नाही, अशा पद्धतीचं काम मोरे साहेबांनी केलंय आणि भरभरून लोकांना प्रेम सुद्धा दिलंय. माणसं जपण्याचं काम सुद्धा शांताराम मोरे साहेबांनी केलंय आणि माणसांवर प्रेम करण्याचं काम सुद्धा शांताराम मोरे साहेबांनी केलंय. त्यामुळे शांताराम मोरे हे कामामध्ये किंवा कार्यकर्त्यामध्ये रमलेले एक मेव आमदार आहेत, त्यामुळे ते कधी अपयशी होतील असं मला वाटत नाही. आज मी बघतो काम करत असताना कामाची त्यांची पद्धत असेल, कुठे अडचण आली असेल, हवेला असेल किंवा आणखी कोणाच्या सुखदुःखामध्ये जाण्याचा काम असेल तर शांताराम मोरे धावून जाणारे एकमेव आमदार आहेत. त्यामुळे त्यांची कामाची पद्धत ही अतिशय चांगली आहे, कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जाण्याची पद्धत चांगली आहे आणि त्यामुळे ते नक्कीच पुढे भविष्यामध्ये यशस्वी होतील आणि असेच आमदार सुद्धा राहतील. एवढे बोलून आज त्यांचा वाढदिवसानिमित्त मी आपल्या शिवसेना शिंदे गटाच्या वतीने व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो व माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.